वसमत तालुक्यातील भोगावमध्ये असलेलं असं प्राचीन मंदिर तुम्ही कधीच बघितलं नसेल. पाण्यामुळे ही मूर्ती जी आहे ते या ठिकाणाहून काढलेली आहे. या ब्रह्मकुंडातून महादेवाची प्राचीन मूर्ती वर काढलेली आहे.
ही एक तंडी दहा माणसाला न उचलणारी तंडी आहे. खाली खंदत खंदत खंदीत गेल्याच्या नंतर खाली पुराण काळामधलं मंदिर लागलं.
या क्षेत्राचं नाव आहे गुप्तेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर भोगावमध्ये कॅलनच्या बाजूला स्थित एक प्राचीन शिवमंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भोगाव या ठिकाणी गुप्तेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. पाठीमाग बघू शकता पूर्ण मंदिर आहे. आता आपण पूर्णपणे मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि आपण दर्शन घेणार आहोत. चला सुरुवात करूयात. तो दोस्तों देख सकते हैं यहाँ पे हम आ चुके हैं हमारे महाराज के साथ. महाराज आपका नाम क्या है?
जगदीश महाराज. जगदीश महाराज.
जगदीश महाराज हमारे साथ है. दोस्तों यहाँ पे देख सकते हैं पूरा हम नीचे आ चुके हैं हाँ, गुप्तेश्वर मंदिर में.
गुप्तेश्वर मंदिर.
और महाराज हमको पूरा इतिहास बताने वाले हैं यहाँ का. महाराज यहाँ पे ऐसा क्यों है, मतलब मूर्ति ऊपर रखे वाले हैं?
हाँ, मूर्ति यहाँ से निकाल करके ऊपर ऊपर बैठा दिया, नीचे मूर्ति रहा था, पानी है, पानी साथी मूर्ति ऊपर बैठा दिया.
तो गाइस यहाँ पे हम अंदर जाके देखने वाले हैं पूरा. महाराज इस मंदिर के बारे में आप अगला क्या बोलेंगे?
अगले गुप्तेश्वर मंदिर बोलेगा, बहुत साक्षी है मंदिर, कोई कुछ मदद मांगता है उसको मिल जाता है, मदद मांगने से मिल जाता है ऐसा.
हाँ, तो महाराज बोलते हैं हमारे मन में जो कामना होती है यहाँ पे आने के बाद पूरी हो जाती है. तो गाइज यहाँ पे हम आ चुके हैं अंदर में, देख सकते हैं यहाँ पे पूरा जो है इस आकार का यहाँ से मूर्ति निकाले है और ऊपर रखे.
पा, पानी में से निकाला, पानी में से.
पहिले जो था इधर से रास्ता था ऊपर जाने के लिए.
हाँ,
तर मित्रांनो इकडे बाजूला कॅलन असल्यामुळे पूर्ण या ठिकाणी बघू शकता आतमध्ये पाणी भरलेलं आहे आणि महाराज सांगतात आपल्याला पाण्यामुळे ही मूर्ती जी आहे ते या ठिकाणाहून काढलेली आहे. बघू शकता समोर मूर्तीचा आकार आहे आणि ती मूर्ती काढून वरती बसवलेली आहे. आपण आतमध्ये बघितलं पूर्णपणे. तो दोस्तों देख सकते हैं यहाँ पे बढ़िया सा मंदिर है और हमारे पीछे है फूल का झाड़. महाराज इस झाड़ के बारे में आप क्या बताओगे?
ये भगवान का चढ़ता है, मैं जाए चढ़ता है, भगवान खुश रहता है.
हाँ. और महाराज आप कहाँ से है?
हाँ, हम यहाँ आपके हमको जन्म है काशी विश्वनाथ.
काशी विश्वनाथ का महाराज का जन्म है.
हाँ,
और वह आप कहाँ पे रहते थे?
ये अपना ये पिपराला गांव जो है, पिपराला गांव में रही वासी मतदान उदान पिपराला गांव में है.
हम्म हाँ. तो महाराज आप आप इस मंदिर पे कितने दिनों से रह रह रहे हैं?
हाँ, हमको छः साल हो गया, महीना नहीं पगार नहीं कुछ नहीं, दान दक्षिणा कोई दिया तो वही है, महीना पगार नहीं.
हाँ. हम्म
दो गांव के दो डब्बा लगे वाला खाने के लिए, वो डब्बा लेके खाते सेवा करता है.
हाँ. कौन कौन से गांव से डब्बा आता है आपको खाने?
ये ये, ये खुरका सुबह, ये खुरका सुबह और संध्या काले Bhogao.
हाँ, बरोबर जरा सर. हाँ. तो महाराज आपका एक्सपीरियंस मतलब आपको कैसा लगता है इधर रहने पर?
हाँ, बहुत अच्छा लगता है, सुकून लगता है, एकदम सुकून.
यहाँ का वातावरण जो है बढ़िया सा वातावरण.
हाँ, बहुत अच्छा है. मारुति का मंदिर है, शनि मंदिर है, चेतन मुनि बनी है, गणेश मंदिर है, सब चेतन मुनि भगवान है, फिर महाकाल अपना नंदी भगवान है बाहर में, अंदर सब महादेव है।
हम्म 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 इस मंदिर में और क्या डेवलप होना चाहिए आपको लगता है?
इसके मंदिर में जो रात के जो कोई रह यहाँ रुक नहीं सकता रात में, खाली महाराज छोड़ के साधु जो रहता है यही रुक सकता है, बाद में संसारी के किसी महादेव रुकने नहीं देता है।
हाँ, हाँ,
दिवस मार दिया, दिवस गया कि वो संसारी लोग अपना अपना घर जाता है।
हर सोमवार को यहाँ यहाँ पे पूरे भक्त भाविक जो है
हाँ, हर सोमवार के भाई दाई सब आते हैं, गरीब है, दर्शन करते हैं, उनको अच्छा होता है, सुकून मिलता है। अपने घर में जाते हैं, लेकर बच्चे के यहाँ सब प्रसाद लेके जाते हैं, लेकर बच्चे के खिलाते हैं, अच्छा रहता है घर।
आजू बाजू के गांव के जो भक्त भाविक होते हैं हर सोमवार को यहाँ पे दर्शन लेने के लिए आते हैं.
हाँ हाँ, राय रेवाड़ी का आता है, भोगाव का आता है, धनौरा का आता है।
हाँ. तर मित्रांनो, आपल्यासोबत आता हे भाऊ आहेत. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव नामदेव कदम.
तर हे भाऊ आपल्याला या मंदिराबद्दल पूर्ण इतिहास सांगणार आहेत, कशा प्रकारे काय झालं ते संपूर्ण माहिती देणार आहेत.
हे एक पुराण काळामधलं मंदिर आहे.
हम्म
भोगाव आणि एकरुका या दोन्ही गावाच्या मध्ये हा हे देवस्थान आहे.
हम्म
आणि पहिल्यांदा फक्त इथं हे उमराचं झाड आणि इथं एक वडाचं झाड होतं.
हम्म
त्या वडा या वडाच्या झाडाखाली एक पिंड आणि चार तंड्या होत्या आणि नंदी होती.
हम्म हम्म
नंदी म्हणजे मुंडकं तुटलेला नंदी होता. नंतर एक साधू आला आणि साधू आल्याच्या नंतर इथं दोन दिवस राहिला.
हम्म
दोन दिवस राहिल्याच्या नंतर म्हणला की आपण इथं <clears throat> थोडा गर्दा झालेला आहे, तर आपण काय करू, याला साफ करून घेऊ.
हां
साफ करून घ्यायला पिंड काढली. पिंड काढल्याच्या नंतर एकीकडे ठुली आणि बांधकाम सुरू करण्याचं म्हणजे थोडं बांधकाम करायचं होतं. तर नंतर खाली खंदत खंदत खंदीत गेल्याच्या नंतर खाली पुराण काळामधलं मंदिर लागलं.
हम्म
मंदिर लागल्याच्या नंतर इथं हे जमिनी लेवल होतं, फक्त एक पिंड होती. ही जी आता आपण दाखवणार आहोत जी मधली पिंड आहे ती मधली पिंड फक्त एक वरी होती आणि खाली पुरी जमीन होती.
हां हम्म हम्म
जमिनी जमिनीच्या खाली पूर्ण मंदिर बांधलेलं होतं.
हम्म
आणि नंतर जसं जसं भोगाव भोगावच्या माणसाने आणि एकरुक्याच्या माणसाने जसं जसं ख खाली खंदीत गेले तसं तसं मंदिर लागत गेलं.
हम्म
तरी या तुम्हाला दाखवतो मी मंदिर. ही जी पिंड आहे ही पिंड याच जागी होती आणि पूर्ण जमीन लेवल पूर्ण जमीन लेवल अशी पिंड होती. तर ही पिंड उचलली आणि इथं बांधकाम सुरू केलं, म्हणजे खोद खोदकाम सुरू केलं. खोदकाम सुरू केल्याच्या नंतर खाली जसं जसं खंदीत जातात तसं आता आपण औंढ्याचं पाहतो, औंढ्याचं मंदिर कसं भुयारामध्ये आहे त्याच प्रकारचं या पिंडीच्या बरोबर खाली पुराण काळामधलं राक्षसी बांधकाम पूर्ण जमिनीमध्ये गाडलेलं होतं. तर ही पिंड काढल्याच्या नंतर ते महाराज म्हणले इथं काहीतरी पुराण काळामधलं मंदिर आहे आणि ही पिंड काढून इथं एक तंडी होती, तिथं एक तंडी होती, इथं इथं चार तंड्या होत्या आणि समोर नंदी होता. नंतर त्यांनी बांधकाम करीत करीत खाली गेल्याच्या नंतर हे पूर्ण जमीन जमिनीमध्ये मंदिर होतं आणि ही पूर्ण जमीन होती. जमिनीत असल्याच्या कारणाने जसं जसं मंदिर खाली खंदीत गेले तसं तसं मंदिर लागलं. इथं पहिल्यातल्या पादुका <clears throat> म्हणजे अशा कोरलेल्या पादुका निघालेल्या आहेत, पुन्हा मूर्त्या निघालेल्या आहेत. तर हे असा साचा निघाला आणि हे याच्यातलं पाणी कधीही किती जरी उन्हाळा पडला तरी या या पिंडीतलं पाणी कधीही कमी होत नाही. आज या मंदिर बांधून पंचवीस वर्ष झालेत. खंदीत खंदीत ही ही गणेशाची मूर्ती जमिनीमध्ये सापडली आणि याचा साक्षीदार मी आहे. आणि तुम्हाला प्रत्येक जी जी वस्तू निघाली ती ती वस्तू मी प्रत्येक या व्हिडिओमधून दाखवतो. ह्या पूर्ण तंड्या ह्या पूर्ण तंड्या ह्या पूर्ण जेवढा माल दिसायला ह्या पूर्ण माल जमिनीमध्ये जसं जसं खंदीत जातात तसं तसं निघालेलं आहे. ही एक तंडी कमीत कमी दहा ते दहा माणसाला न उचलणारी तंडी आहे. आणि नंतर तुम्हाला दाखवतो या इकडं हे जे नंदी आहे हे आम्ही मागून दुमार एक महाराज आलते, त्यांनी स्वतः हातानं तयार केलेला नंदी आहे. आणि पहिला जे नंदी होता ते मी तुम्हाला दाखवतो. नंतर नंतर असे असे पुराण काळामधले दगड निघाले आणि हे आहे हे दगड निघालेला आहे. हे दगड जर आपण याच्या हात ठेवला आणि आपल्या मनातलं जर आपण जर जर पुढे काय हो करायचं असलं ना आपल्याला, जर आपण हात ठेवला मनापासून इच्छा जर केली तर हे ऑटोमॅटिक असं फिरत आहे, फिरवायची गरज नाही. ह्या पादुका ह्या पादुका तुम्ही तुम्ही जर बघता ह्या पादुका आजच्या नाहीत. ह्या पादुका कमीत कमी पहिले जे राक्षसी कामं होत होते त्या पादुका आहेत. आणि ह्या जेव्हा ह्या पादुका निघाल्या तेव्हा मी इथं साक्षीला आहे ह्या पादुका. आणि हा नंदी आहे, हा नंदी पुराण काळामधला नंदी आहे. फक्त याचं मुंडकं इथून इतकं मुंडकं नव्हतं, नंतर त्या महाराजांनी याला साचा बनवून मुंडकं तयार केलेला आहे. हा नंदी बघू शकता तुम्ही, पुराण काळामधला नंदी आहे. हे एक दगड आणि ही पिंड ही मधी निघालेली आहे. ती मूर्ती एक निघालेली आहे, तिला आम्ही हे ही मूर्ती आणल्याच्या नंतर नंतर तिला कलर दिलेला आहे. तुम्ही म्हणता ही एवढी डिक्लेअर माहिती तुला कसं काय माहित, तर मी राहणार एकरुक्याचा आहे. आमच्या शेताच्या बाजूलाच म्हणजे हे मंदिराचं ठिकाण आहे.
मंदिराच्या बाजूला त्यांचं शेत असल्यामुळे ते आपल्याला अशी ग्वाही देतात की या ठिकाणी ज्या काही गोष्टी घडल्या त्या त्यांच्या डोळ्यासमोर घडल्या, त्यांनी त्याचा अनुभव घेतला आपल्याला असं सांगतात. या ठिकाणी महाशिवरात्री श्रावण महिन्यात आणि दर सोमवारी भक्त भाविकांची गर्दी असते. हे मंदिर भोगावमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी टू व्हीलरच्या सहाय्याने येऊ शकता. हे मंदिर भोगाव पाटीपासून दक्षिणेकडे दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे.